एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल शेंडेगाव तालुका शहापूर जिल्हा ठाणे येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहाने साजरा दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल शेंडेगाव तालुका शहापूर जिल्हा ठाणे येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहाने साजरा करण्यात आला सदर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे प्राचार्य श्री अरुण मस्कर हे उपस्थित होते श्री अरुण मस्कर म्हणाले की चांगल्या आरोग्यासाठी व सदृढ मनासाठी योग अतिशय महत्वाचा आहे सदर कार्यक्रमाचे नियोजन शाळेचे क्रीडा शिक्षक श्री नितीन जंगम व कुमारी प्रीती यादव यांनी केले सदर कार्यक्रमामध्ये योगासने व प्राणायामे प्रात्यक्षिक करण्यात आले शाळेतील विद्यार्थ्यांना योगाचे महत्व जाणून योग प्रात्यक्षिक पाहून स्वतः ते सादर केले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्ग दहावीचे विद्यार्थी कुमार जितूराज व प्रितेश यांनी केले तर आभार प्रदर्शन इयत्ता दहावीचा विद्यार्थी जतीन हिंदोळा यांनी केले सदर कार्यक्रमासाठी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व पालकवर्ग उपस्थित होते या सर्वांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोलाचे योगदान दिले आदिवासी विकास विभागामार्फत एकलव्य मॉडर्न रेसिडेन्शियल स्कूल शेंडेगाव तालुका शहापूर जिल्हा ठाणे या शाळेत एस बी एस ई इंग्रजी माध्यमाचे इयत्ता सहावी ते बारावीचे वर्ग सुरू असून इयत्ता अकरावी बारावी इंग्रजी माध्यमातून वाणिज्य कॉमर्स शाखेची वर्ग सुरू आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इयत्ता अकरावी एस बी एस ई इंग्रजी माध्यमाचे माध्य वाणिज्य कॉमर्स शाखेचे प्रवेश प्रक्रिया सुरू असून आदिवासी विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे तसेच विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक गरजा भागविण्याकरता शिष्यवृत्तीची डी बी टी तरतूद करण्यात आली आहे तरी सदर प्रवेशाबाबत प्राचार्य श्री अरुण मस्कर यांनी उपस्थित पालकांना इयत्ता अकरावी वाणिज्य कॉमर्स शाखेतील प्रवेशासाठी आवाहन केले आहे ब्युरो रिपोर्ट लोक हिंदू वृत्तवाहिनी